केवळ राज्यातच नव्हे तर देशभरामध्ये आता शिवजयंतीचा हा उत्साह पाहायला मिळतोय. आग्र्यामध्ये शिवजयंती साजरी केली जाते. आग्र्याच्या लाल किल्ल्यामध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावणार आहेत. छावा चित्रपटात संभाजी राजेंची भूमिका साकारणारा विकी कौशल सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आग्रा लाल किल्ल्याबाहेरून या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
शिवजयंतीचा Maharashtra त उत्साह आहे, मात्र Maharashtra बाहेर सुद्धा शिवजयंतीचा मोठा उत्साह पाहायला मिळतो. यावेळेस मी उभा आहे तो आग्रा किल्ल्याच्या बाहेर आणि आग्रा या किल्ल्यात एक आगळी वेगळी शिवजयंती आज साजरी होणार आहे. आग्रा किल्ला आणि शिवाजी महाराजांचं एक आगळं वेगळं नातं आहे. औरंगजेबानं शिवाजी महाराजांना इथं जेरबंद करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र शिवाजी महाराजांनी यशस्वीपणे ते इथे निघून गेले होते आणि त्यांच्या शौर्याची कहाणी हा आग्राचा किल्ला सांगतो आणि त्यामुळंच आज इथं या आगळ्या वेगळ्या शिवजयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठान आणि Maharashtra सरकारच्या वतीनं हे आयोजनाचं तिसरं वर्ष आहे आणि त्यासाठी इथं मोठी तयारी करण्यात आली आहे. आग्र्याच्या किल्ल्यासमोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ पुतळा आहे आणि हा पुतळा महाराजांच्या शौर्याची, विजयाची साक्ष देत या ठिकाणी उभा आहे. इथले जमलेले मराठी बांधव या ठिकाणी येतात, महाराजांना अभिवादन करतात. फक्त मराठी बांधवच नाही तर आग्र्याचे जवळपास सर्वच नागरिक शिवजयंतीच्या दिवशी इथे येतात आणि महाराजांना अभिवादन करतात. शिवजयंती एक वेगळाच उत्साह असतो, एक वेगळाच आनंद असतो. आपण बघतोय की राज्यात सगळीकडं म्हणजे Maharashtra त सगळीकडं शिवजयंती साजरी केली जाते, मात्र ही शिवजयंती आता Maharashtra बाहेर देशभर आहे आणि अगदी देशात नाही तर देशाबाहेर सुद्धा आता शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. मी विशाल करोळे, झी मीडिया, आग्रा.
Zee 24 Taas.